सिल्लोड येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी मुस्लिम समुदायाचा सामूहिक सोहळा पार पडला. जवळपास 201 जणांचा निकाह या सोहळ्यात संपन्न झाला. पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांच्या पुढाकारातून 2 दशकापासून हा उपक्रम दरवर्षी राबविला जातो. मंत्री अब्दुल सत्तार यांनी सुरू केलेल्या सिल्लोड येथील मुस्लिम सामूहिक विवाह सोहळ्याने समाजापुढे एक आदर्श ठेवला असल्याचे प्रतिपादन अक्कलकुवा येथील मौलाना हुझेफा वस्तनावी यांनी सिल्लोड येथील सामूहिक सोहळ्याप्रसंगी केले. आज समाजामध्ये लग्न समारंभासारख्या कार्यक्रमावर मोठ्या प्रमाणात अनावश्यक खर्च होत आहे. यातून कर्जबाजारीपणा वाढत आहे. हा खर्च टाळण्यासाठी प्रत्येक समाजाने सामूहिक विवाह सोहळ्यात सहभागी होण्याची गरज असल्याचे मत मौलाना हुझेफा वस्तानवी यांनी व्यक्त केले. इज्तेमाई शादिया म्हणजे अनावश्यक खर्चाला दूर ठेवून केलेले लग्न आहे. याकरिता मुस्लिम समाजाने भान ठेवावे. आयुष्यात शिक्षण आणि संस्काराला अधिक महत्त्व आहे. शिक्षण एक अशी ऊर्जा आहे, यातून आयुष्य आनंदात व समृद्धपणे जगता येते. सद्य परिस्थिती पाहता सामूहिक विवाह सोहळा ही काळाची गरज असल्याचे मत अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केले. पुढे बोलत असताना नामदार अब्दुल सत्तार म्हणाले की, अल्पसंख्याक प्रवर्गातील नागरिकांच्या इतर प्रवर्गाच्या बरोबरीने विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी विविध प्रकारच्या योजना राबवण्यात येत आहेत. मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाची हमी रक्कम 30 कोटीवरून 500 कोटी रुपये करण्यात आली आहे. त्यामुळे व्यवसाय, उद्योग, शिक्षण यासाठी कर्ज मागणाऱ्या प्रत्येकाला कर्ज उपलब्ध होणार आहे. महामंडळाच्या वतीने दिल्या जाणाऱ्या शैक्षणिक कर्जाचे प्रमाण 3 लाखाहून 20 लाखापर्यंत वाढवण्यात आले आहे. परदेशात नामांकित विद्यापीठात शिक्षण घेणाऱ्या अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना 40 लाख रुपयांचे कर्ज उपलब्ध करून दिले आहे, असे मंत्री नामदार अब्दुल सत्तार यांनी सांगितले. सिल्लोड येथे आदर्श एज्युकेशन सोसायटी व मित्रमंडळाच्या वतीने मुस्लिम सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. या सोहळ्यात सहभागी होणाऱ्या नवीन दाम्पत्यास संसार उपयोगी साहित्य तसेच येणाऱ्या पाहुण्या मंडळीसाठी जेवण, पाणी इत्यादी आदरातिथ्य आयोजकांच्या वतीने करण्यात येते. गेल्या काळात हजारो मुस्लिम तरुणांनी या सोहळ्यात आपल्या निकाह केल्याने त्यांची आर्थिक बचत झाली. लग्नासाठी होणारा अनावश्यक खर्च त्यांना त्यांच्या वैवाहिक जीवनात कामी आला. मागील काळात हजारो युवकांचा विवाह या सोहळ्यात संपन्न झाला. पुढील वर्षी 555 जणांचा विवाह या इज्तेमाई शादियामध्ये करण्याचा संकल्प आम्ही केला असल्याचे उपनगराध्यक्ष अब्दुल समीर यांनी सांगितले.
सरकार की मदद से अभी 500 करोड़ रुपए हो गया है. हर जहाँ जहाँ हमारी बस्ती है, जहाँ कब्रस्तानें है, जहाँ मस्जिदें हैं, वहाँ का रास्ता, वहाँ थोड़ा छोटा बहुत शादी खाना, कई जगहों के ऊपर जो छोटी छोटी पीने की पानी की टाकियाँ होंगी, पाइपलाइन होंगी, ऐसे छोटे काम मुस्लिम बस्तियों में होना चाहिए. जिस तरह से दलित समाज के होते हैं, मागासवर्गीय समाज के होते हैं, आदिवासी भाइयों के होते हैं, ओबीसी, एनटी, वीजेंटी के होते हैं, उस तरह माइनॉरिटी का भी काम हमने किया. अल्पसंख्यक जो बच्चे.
Loknayak news.